काल कर्जमाफीच्या करता ह्या आर्थिक वर्षात आम्हाला जमतच नाही. आम्ही शेवटी राजू शेट्टी असतील, महादेवराव जानकर असतील, आमचे वामनराव चटप असतील, बच्चू कडू असतील, आमचे त्याच्यामध्ये अनेक अजित नवले असतील, त्याच्यामध्ये आपला रविकांत तुपकर बुलढाण्याचा तो असेल, खूप जण होती. त्या सगळ्यांशी चर्चा केली, दोन तीन तास घालवले आणि मग शेवटी तोडगा असा निघाला, नवीन वर्ष एक एप्रिल पासून सुरू होईल, त्यामध्ये साधारण एक पहिल्या तीन महिन्यामध्ये त्याच्याबद्दलचा निर्णय घ्यायचा, सकारात्मक घ्यायचा, त्याबद्दल दुमत नाही. पण ते आत्ता सांगतोय कशा पद्धतीने घेणार आहे ते तेव्हा ठरलं जाणार आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार, पण ती लहान शेतकऱ्यांना, जो छोटा शेतकरी ज्याला खरोखरीच गरज आहे अशा पद्धतीनं ती त्या ठिकाणी मिळेल. अर्थात त्याच्याबद्दल विस्तृतपणे मी आत्ता बोलू शकत नाही, कारण आता आम्ही एक कमिटी केलेली आहे, ते कमिटी आम्हाला अहवाल देईल, ते सगळा अभ्यास करतील. कर्जमाफीच्या करता काय लागणार आहे, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्याच्या करता, ज्याचा उल्लेख मगाशी मला वाटतं नितीन का कुणी केला ए आयचा, किंवा आता आपण ए आयचे बरोबर जो मंदार कुलकर्णींच्या बरोबर आपण जे काही अग्रीमेंट केलेलं आहे त्याच्याबद्दल देखील आपण लक्ष घातलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्ही पुढे जातोय आणि शेवटी त्यांनी पण भूमिका घेतली आणि तो संप त्यांनी, संप नाही, आंदोलन आंदोलन त्यांनी त्या बाबतीमध्ये मागं घेतलेलं आहे. आता आम्हाला आमची जबाबदारी पार पाडावी लागणार आहे.